नी, नी मी इथं काय भाषण करायला नाही आणि मी भाषण करतो मला गरिबाची जाण मी गरिबीतून आणि गरीबाचा लढा लढतोय की उभा राज्य आपलं बघतो मी जे आता भाईंकडून ऐकलं सोमनाथ भायच्या बद्दल जे झालेले त्यांच्याबद्दल त्यांच्यावर झालेले पोलिसांकडून वाढ पोलिसांनी त्यांच्यावरती जाणून बजून केलेली एक होती केल्यासाठी मारा नव्हती कारण कुठल्याही आतापर्यंत आईने सांगितलं तसं की महाराष्ट्रात आणखीन असे घोषत धडलीच नाही की कस्टडीमध्ये माणूस त्याला मृत्यू पावला जर पोलीस इतका मनोजपणे मारहाण करत असली तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी त्यांना अजिबात पाठीशी लागत नाही त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे नसता मराठी सुद्धा रस्त्या <प्राण> जातीच्या पलीकडचा हा विषय कोणाचं तरी लेकरू गेलंय ले? कोणाच्या काही आईला प्रचंड दुःख या राज्यातल्या सत्ताधाऱ्यांनी अशा घटनेकडं जातीतून न बघता जसे तुम्ही स्वतःच्या लेकडाकडं बघता तसं तिसऱ्याच्या लेकडाकडं बघण्याचं काम केलं पाहिजे मी या ठिकाणा जाहीरपणानं गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगतो की ज्या कुटुंबाच्या सगळ्या मागण्या या मागण्या तुम्ही तातडीनं मार्गे काढा आणि जर यांनी कमी जास्त केलं तर मी तुमच्यासोबत तुम्हाला जाहीरपणानं शिकव्याच्या <laughs> सगळ्या मागण्या या कुटुंबाचं जाहीरपणा पण तसे रिपोर्ट मध्ये की मागणीच मृत्यू झाला मग तुम्ही आठायला कसा म्हणू शकता जर रिपोर्ट तशी असतील तर एक जबाबदार मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून तुमची जबाबदारी की या कुटुंबाला मागून मी एक शब्दातच सांगतो की या ज्या कुटुंबाच्या सगळ्या मागण्या या सगळ्या मागण्या मान्य होईपर्यंत मी तुमच्या सोबत मी आठवत नाही मी एकदा शब्द केला तर मी मागे आपला माझा धंदा थोडा वेगळा मी भाषण करायला कसले धंदे करायला नाही कारण मी गरीबाची दान बघितलेली अडचणी बघितलेल्या मुख्यमंत्र्यांना या करून जाहीरपणानं सांगतो की सुरविषयी बघायला न्याय मिळाला पाहिजे सगळेचे सगळे आरोपी कोणी त्यांना जेलमध्ये टाका यांना कठोर शिक्षा सगळ्यांना झाली पाहिजे या का पूर्ण मागण्या या मागण्या तातडीनं मार्गी काढा आणि मी या मागण्यासोबत तुमच्यासोबत तुम्ही कधी पण सांगा आम्ही तुमच्या सोबत कधी एकटं स्वतःला समजू नका कधी एकटं समजू नका तुमचं एक कृत्य आमचं पण आणि मुख्यमंत्र्यांना सरकारला सुद्धा या विषयावरती आता आज किंवा उद्या किंवा अजून गाडीत बसतो तर मी सगळा विषय त्यांना सांगतो कारण हे गरजेचं आहे न्याय घेणं गरजेचं आहे नाही दिला मग याला रस्त्यावरती लढाई काय असते ते आपण शिकू आणि आपण ह्या जोडा यांना शिकले आहे मला येत नाही पण दुःखाची जाण मात्र मला आम्ही सुद्धा तुमचे मित्र आहे तुमचेच लेकर आपण सगळे एक या राज्यातली जनता आणि मुख्यमंत्रीच सांगते मुख्यमंत्रीच हमेशा भाषणात सांगते किंवा राज्य सगळं महूदे मी सगळ्यात आहे तू सगळ्यात आता बघू कसे प्रश्न सोडवत नाही आपण सगळेजण एक जीवाने या लेकरांच्या पाठीशी कुटुंबाच्या पाठीशी माफ उभारव आपण नक्की न्याय घेऊ आणि मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगतो तुम्हाला डबल तपास करायचा असला तरी करा पण या कुटुंबाला न्यायालयान त्या पोलिसांवरती सगळ्या कारवाई करा त्यातला एकही सुद्धा काम असतो धन्यवाद